शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company, Sangamner. Proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. शिर्डीमध्ये 8 आणि 9 फेब्रुवारी कालावधीत आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचं आयोजन केलं गेलंय. सहकार चळवळीला नवी दिशा मिळावी, तसेच सभासद, ठेवीदार, कर्जदार यांच्या विश्वासावर गती मिळावी यासाठी शिर्डी येथे 8 आणि 9 फेब्रुवारीला आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचं आयोजन केलं गेलंय. या परिषदेला सहकार मंत्री अमित शहा यांची देखील उपस्थिती असणार आहे, असं फेडरेशन ऑफ मल्टीस्टेटचे अध्यक्ष सुरेश वाबळे यांनी राहुरीत पत्रकार परिषदेत सांगितलंय. या परिषदेसाठी America, Thailand, Indonesia, Sri Lanka, Philippines, Nepal, Mongolia आणि कोरिया या 8 देशांचे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. आंतरराष्ट्रीय देशांची संघटना असलेल्या युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन म्हणजेच युनोनं 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार घोषित केलंय. महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्थांची चळवळ ही जगातील सर्वात मोठी चळवळ आहे. या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाचं स्वागत तसेच आंतरराष्ट्रीय सहकार वर्षात भरगच्च कार्यक्रम महाराष्ट्रात व्हावे या दृष्टीनं राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या संचालक मंडळाच्या बैठकीत काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेत. त्यातील सर्वात महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे 8 आणि 9 फेब्रुवारी 2025ला सहकारी पतसंस्थांची आंतरराष्ट्रीय परिषद महाराष्ट्रात संपन्न व्हावी असा निर्णय घेतला गेला आहे.
वर्षानिमित्त सहकार इथली आंतरराष्ट्रीय सहकार परिषद 8 व 9 तारखेला शिर्डी येथे होत आहे. त्यानिमित्तानं 29 जानेवारी आणि 30 जानेवारीला, 29ला नागपूरहून आपली सहकाराची दिंडी निघणार आहे आणि 30 तारखेला मुंबई येथून सहकार दिंडी निघणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात जात ती सदर दिंड्या 6 तारखेला, 6 फेब्रुवारीला पद्मश्री विखे पाटील यांच्या समाधी स्थळावर त्या ठिकाणी येणार आहेत. तिचं स्वागत माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील करणार आहेत. त्यानंतर 8 तारखेला युवक परिषद शिर्डीमध्ये सेंट लॉरेन्स हॉटेल येथे आयोजित केलेली आहे. ती युवकांसाठी आहे. 50 युवक, 50 महिला, 50 सहकारातले अधिकारी आणि 50 आंतरराष्ट्रीय आलेले पाहुणे अशा यांच्या सर्वांच्या उपस्थितीत 8 तारखेला ती शिर्डीला परिषद आहे युवकांची. तिचं उद्घाटन माजी खासदार सन्माननीय युवक नेते सुजयदादा यांच्या हस्ते, सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते होणार आहे. आणि असा एक भरगच्च कार्यक्रम आणि 9 तारखेला सहकाराचा मेळावा आपला त्या ठिकाणी आहे. असा कार्यक्रम शिर्डी येथे होत आहे. या निमित्तानं पतसंस्था चळवळीचे असतील, सहकारातली सर्वांनी त्या कार्यक्रमासाठी खूप मोठ्या संख्येनं सर्वांनी उपस्थित राहावे ही सर्वांना या निमित्तानं विनंती करतो. काका कोयटे आणि सुरेश शेठ वाबळे यांच्या नेतृत्वाखाली सर दोन्ही फेडरेशन या कामासाठी खूप मेहनत घेत आहेत, काम करत आहेत आणि त्यामुळे सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती दोन्ही फेडरेशनच्या वतीनं करतो.
दिनांक 9 फेब्रुवारी 2025ला आंतरराष्ट्रीय सहकार परिषद आपण शिर्डी येथे घेत आहोत. राज्य पतसंस्था फेडरेशन आणि मल्टी स्टेट फेडरेशन यांच्या विद्युत या दोन्ही फेडरेशनच्या संयुक्त विद्यमानाने, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासन सहकार विभाग, Association of Asian Confederation Credit Union आणि या निमित्ताने जे मोठा कार्यक्रम आपण शिर्डीसारख्या साईबाबांच्या पवित्र भूमीत घेत आहे, राज्यातून कमीत कमी 8,000 पतसंस्थांचे प्रतिनिधी उपस्थित राहणारे केंद्रीय सहकार आणि गृहमंत्री सन्माननीय अमित शहा साहेब कार्यक्रमाचे उपस्थित असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि या कार्यक्रमाचे स्वागत ज्यांना आपण केलेले स्वागताध्यक्ष ते नगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील हे प्रमुख अतिथी असून राज्याचे सहकार आयुक्त, सगळे जिल्ह्यातले DDR joint registrar, त्याचप्रमाणे सेंट्रल रजिस्ट्रार, दिल्ली येथील सेंट्रल रजिस्ट्रार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील राज्यमंत्री उपस्थित राहणार आहे. आणि एक चांगला कार्यक्रम आहे ज्यामुळे सहकार चळवळ तळागाळातल्या माणसापर्यंत चांगल्या प्रकारचे जाईल आणि आपल्याला त्याचा भविष्यात निश्चित उपयोग होईल. या निमित्ताने आमचे सहकारी मित्र काकासाहेब कोयटे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन एक हा निर्णय आंतरराष्ट्रीय सहकार परिषद साजरा करण्याचा जिल्ह्यात घेतलेला आहे. राज्यातले सहकार चळवळ बळकट होण्याकरता व आपण सगळ्यांनी पतसंस्था चळवळीत काम करणारे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, कर्मचारी वृंद जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावा अशी आम्ही सगळ्या राज्यामध्ये पतसंस्था चळवळीच्या वतीने मिटिंग घेतले, वेळोवेळी दौरे केले आणि मला वाटतं निश्चित 7 ते 8 हजार लोकांपेक्षा जास्त प्रतिनिधी राज्यातून उपस्थित राहतील आणि असा आम्हाला अंदाज आहे आणि आम्ही चळवळ निश्चित यशस्वी होईल एवढं बोलतो आणि आपण सगळ्यांनी उपस्थित राहा पुन्हा एकदा आवाहन करतो, थांबतो.
या परिषदेनिमित्तानं सहकार दिंडीचंही आयोजन केलं गेलंय. पहिली दिंडी मुंबईतील यशवंतराव चव्हाण यांच्या स्मारकाला अभिवादन करून सहकार चळवळीचे जनक स्वर्गीय धनंजयराव गाडगीळ, तर दुसरी दिंडी सहकाराचे जनक स्वर्गीय वैकुंठभाई मेहता यांच्या नावाने नगरमध्ये येईल. आशिया खंडातील पहिल्या सहकारी तत्वावरील साखर कारखाना असलेल्या लोणी प्रवरानगर पद्मश्रींच्या स्मारकाला विनम्र अभिवादन करत या दोनही दिंडींचा संगम होईल. त्यानंतर दोनही दिंडी शिर्डीकडे प्रस्थान करतील आणि परिषदेमध्ये सहभागी होतील. सहकारामध्ये युवकांचा अधिकाधिक सहभाग असावा म्हणून या परिषदेचं, तर महिलांनाही सहकार चळवळीमध्ये सहभागी करून घेण्यासाठी सहकार सम्राज्ञी ही स्पर्धा घेतली जाणार आहे. या परिषदेला उपस्थित राहावं असं वासुदेव काळे यांनी म्हटलंय. यावेळी बाळासाहेब उंडे, शामराव निमसे, प्रकाश पारख, डॉक्टर महेश कोहकडे, डॉक्टर देवकाते, कांचन पानसंबळ, शिवाजी आरंगळे तसेच तालुक्यातील विविध पतसंस्थेचे पदाधिकारी, अधिकारी यांसह कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.